कार्यालय.
नमस्कार, CT INDIA MARATHI NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. विश्वकर्मा प्रबोधनी व विकास मंडळ नागपूर आयोजित विद्यार्थी गुणगौरव सोहळा दिमाखात संपन्न. विश्वकर्मा सुतार प्रबोधनी व विकास मंडळाच्या वतीने विश्वकर्मा भवन, जानगडे चौक, नंदनवन, नागपूर या ठिकाणी रविवारी दिनांक 23/6/2024 रोजी दिमाखात संपन्न झाला. या कार्यक्रमास उद्घाटक म्हणून श्री परीक्षित नंदकिशोरजी झाडेकर, तर प्रमुख पाहुणे म्हणून इंजिनियर श्री विजयजी वाडसकर, श्री उपेंद्र वाठोळकर, तसेच पांचाळ सुतार बहुउद्देशीय सेवा संस्था अध्यक्ष श्री पंडितजी देवेकर, उपाध्यक्ष श्री सुरेंद्र निलटकर, विश्वकर्मा सुतार प्रबोधनी व विकास मंडळाचे अध्यक्ष मनीष दे कांडलकर यांच्या उपस्थित दिमाखदार वातावरणात संपन्न झाला. कार्यक्रमाचे आयोजन विश्वकर्मा सुतार प्रबोधनी विकास मंडळ आणि कार्यकारिणी यांनी केली. या बातमीचा आढावा घेतला आहे CT INDIA Nagpur प्रतिनिधी श्री राजू नानोटकर यांनी.
आंदोलनाचा 22वा दिवस आहे. सहकार प्रशासन हे आमच्या मागण्यांच्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे. सहनिबंधक कोल्हापूर हे सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी आहेत. सहकार आयुक्तांच्याकडे सुद्धा आम्ही तक्रारी केलेल्या आहेत. सहकार आयुक्त सुद्धा आमच्या मागण्यांच्याकडे दुर्लक्ष करत आहेत. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये तत्कालीन संचालकांच्या काळामध्ये 428 पदांची जी भरती झालेली आहे, ही भरती बेकायदेशीर झालेली आहे. त्यामुळं त्या भरतीचे आदेश तात्काळ रद्द.